कोंडाईबारी घाटात मालट्रकने चिरडल्या 58 मेंढ्या, 42 जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर सकाळी 8 वाजता मेंढपाळ आपल्या मेंढ्यांच्या कळपासह महामार्गावरून विसरवाडीच्या दिशेने घेऊन येत असताना कोंडाईबारी घाटाच्या खाली खामचौदर गावाच्या शिवारास मागून भरधाव वेगात येणारा मालट्रक क्रमांक AP 31 TG 0869 याचे अचानक ब्रेक फेल झाल्याने पुढे चालत असलेल्या मेंढ्यांच्या कळपात घुसून 58 ठार तर 42 मेंढ्या जखमी करून मेंढ्यांना चिरडून जागीच ठार केले. ही घटना प्रत्यक्ष डोळ्यासमोर मेंढपाळांनी पाहिल्याने त्यांचे अश्रू अनावर झाले. महिला वर्गात एकसारखा आक्रोश निर्माण झाला होता. या अपघातात मेंढपाळाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. महामार्गावर सर्वत्र मांसाचे चिथडे उडाले होते. मेंढ्या छिन्नविच्छिन्न अवस्थेत पडल्या होत्या. तसेच सर्व रस्ता रक्तरंजित झाला होता. मालट्रक चालकाला मारहाण करण्यात आली होती. घटनास्थळी विसरवाडी पोलीस आणि महामार्ग पोलीस दाखल झाले असून मालट्रक चालकाला ताब्यात घेतले. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी जयसवाडी, विसरवाडी.